तुमच्या हयातीतच जर तुमचा बायोपिक जर होत असेल आणि तुमची त्याला परवानगी असेल का? आणि जर तर ती कोण करावी? तो बायोपिकमध्ये तुमचा
तुमची भूमिका कुणी करावी?
नाही, पण काय माहिती आहे, आपल्याकडे पद्धत नाही ना बायोपिकमध्ये त्याची भूमिका त्यानेच करावी. पद्धत नाही ना, काय करणार? बाकी जेणेकरून ते लोकांना पटत पण नाही, पचत पण नाही आणि होत पण नाही. बरोबर बरोबर की नाही? हां. आता दामले जे करतात तर काय कोणाची करायची? दामले दामलेच करणार ना. मग तेव्हा त्याच्या तिकडे ठिकाणी कोणी हा दामले असं म्हणून सांगायला दाखवलं तुम्ही, कसं काय होणार? मग ते असं असं घडलं म्हणून काय चार थापा मारायच्या, कारण कोणाला माहिती आहे? नाही का? हं? म्हणजे फॅक्ट, मी फॅक्ट खरंच सांगतो. तू करतो हिंमत आहे का कोणाची करायची? मग बस, विनोद नाही, मी खरंच सांगतोय, जेन्युअनली सांगतो.